चऱ्होलीच्या गावकऱ्यांपुढे महापालिका प्रशासक शेखर सिंह अखेर झुकले. झुकावं लागलं त्यांना. ते सुरुवातीला झुकेगा नहीं साला अशा स्टाईलमध्ये ते बोलत होते, पण झुकावं लागलं. चऱ्होलीच्या ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने गावबंदीचा इशारा दिला आणि पुढचं आंदोलन डिक्लेअर केलं होतं, त्याच्यामध्ये महापालिकेला टाळं ठोकणं, आम्ही कुठलाही टॅक्स भरणार नाही वगैरे वगैरे, त्या सगळ्या आंदोलनाचा गावकऱ्यांचा पवित्रा पाहून अखेर महापालिका आयुक्त शेखर सिंह यांना चऱ्होलीची टीपी स्कीम स्थगित करावी लागली. अद्याप रद्द केलेली नाही, त्यांनी स्थगित केलेली आहे. आणि गावकऱ्यांनी पण आता भूमिका अशी घेतलेली आहे, आमचं सुद्धा आंदोलन स्थगित करतोय आम्ही, आंदोलन रद्द नाही करत, स्थगित करतोय. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. कुदळवाडी आणि चऱ्होली या भागामध्ये पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी टीपी स्कीम जाहीर केल्या होत्या. कुदळवाडीची टीपी स्कीम 950 एकरावरची होती, 380 हेक्टरवरची. आणि चऱ्होलीमध्ये 5 वेगवेगळ्या टीपी स्कीम ह्या 1425 हेक्टरच्या म्हणजे 3500 एकराच्या होत्या जवळपास. कुदळवाडीची टीपी स्कीम संदर्भामध्ये गावकऱ्यांनी आरोप सुरू केला होता की 3-3.5 महिन्यापूर्वी जी कारवाई झाली ते बांगलादेशींना इथून घुसखोरांना हटवायचं, त्यांना नेस्तानाबूत करायचं म्हणून कारवाई केली. प्रत्यक्षामध्ये गावकऱ्यांना नंतर लक्षात आलं की ही बांगलादेशींच्या नावाखाली केलेली अतिक्रमण कारवाई, 4500 अतिक्रमण पाडली, 850 उद्योग त्यातले संपले, तिथला उद्योग 1 लाख रोजगार संपला. हे सगळं जे कुदळवाडी उद्ध्वस्त झाली, कुदळवाडीचं अर्थकारण ठप्प झालं, याच्या मागं एकच कारण होतं की त्यांना इथं टीपी स्कीम राबवायची होती. गाववाल्यांनी हे हेरलं आणि महापालिकेच्या प्रशासनाचा जाहीर निषेध केला आणि आक्रमक भूमिका घेतली की जर ही टीपी स्कीम कुदळवाडीची रद्द झाली नाही तर मग आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो. कुदळवाडीच्या ग्रामस्थांनी केलेला आरोप हा महापालिका आयुक्तांना जिव्हारी लागला, कारण त्यांनी 3.5 महिन्यापूर्वी जी कारवाई केली होती त्या कारवाईमध्ये एकही बांगलादेशी सापडला नाही. मग कारवाई कशासाठी केली त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. मग आता लोक म्हणायला लागले की त्या कुदळवाडीची कारवाई जी होती ना ती टीपी स्कीमसाठी होती. टीपी स्कीम कोणाची? तर कोणातरी गुजराती माणसाची आहे, गुजरातमधल्या एका मोठ्या उद्योजकाची आहे. त्याच्यामुळं लोकांना संशय आला की ह्याच्यामध्ये फार मोठं अर्थकारण आहे आणि त्यासाठी आमचा बळी देत आहेत. कुदळवाडीकरांनी ज्या पद्धतीने हंटर उगारला तिथे आयुक्तांनी ती टीपी स्कीम रद्द केली. मात्र चऱ्होलीच्या बाबतीमध्ये ते मी राबवणार, तिथं झुकणार नाही असं त्यांचा स्टँड होता. पण चऱ्होलीकरांना ते लक्षात आलं की आपली मवाळ भूमिका त्यांना समजत नाही. शेवटी चऱ्होलीकरांनी बैठका घेतल्या, 2 वेळा महापालिकेमध्ये आयुक्तांना भेटायला आले, आयुक्त तिथं भेटले नाहीत त्यांना, आयुक्त टाळत होते. शेवटी ग्रामस्थांनी गावामध्ये सगळे पक्षभेद विसरून, राजकारण विसरून एकत्र आले. माजी महापौर नितीन काळजे, नंतर ते शिवसेनेचे कुणाल तापकीर आणि सर्व कार्यकर्ते लक्ष्मण तापकीर हे सगळे एकत्र आले. तिथले ग्रामस्थ, तिथले सरपंच, आजी माजी सरपंच, पोलीस पाटील वगैरे, त्यांनी सगळे राजकारण वगैरे बाजूला ठेवलं, तुमचे पक्षभेद ते जोडे बाजूला ठेवले, एकत्र आले आणि सांगितलं की जोपर्यंत टीपी स्कीम रद्द होत नाही तोपर्यंत आपला लढा जारी ठेवायचा. सुरुवात त्यांनी केली होती. आज 30 तारखेला गाव बंदचा इशारा दिला होता.
गाव बंदाचा इशारा दिला, त्याच्यातून काहीतरी वेगळंच वातावरण घडेल असं महापालिका प्रशासनाला त्याची भीती वाटली. शेवटी या विषयावरती देवेंद्र फडणवीस यांनी महापालिका आयुक्तांना सांगितलं, ही टीपी स्कीम ताबडतोब तुम्ही रद्द करा. त्याच्यानंतर महापालिका आयुक्त झुकले आणि त्यांनी टीपी स्कीम ही तात्पुरती स्थगिती दिली, रद्द नाही केली. मग ग्रामस्थांना हा त्यांचा कावा लक्षात आला. मग ते म्हटले ठीक आहे, आमचं आंदोलन सुद्धा तात्पुरतं स्थगित, रद्द नाही करत आम्ही. त्या पद्धतीने ग्रामस्थांचा या लढ्याला फार मोठं यश मिळालं आहे. अर्थात स्थानिक आमदार भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी या विषयावरती वारंवार मध्यस्थी केली, ग्रामस्थांच्या बाजूने भूमिका मांडली, त्यांच्याही शब्दाला आयुक्तांनी मान दिला आणि त्याप्रमाणे ती टीपी स्कीम, चऱ्होलीच्या 5 टीपी स्कीम, जो अख्खं चऱ्होली गाव त्याच्यामध्ये बाधित होत होतं, त्याच्यामध्ये ग्रामस्थांना टीपी स्कीम म्हणजे काय हे ज्यावेळेस समजलं की आपल्या सर्व जमिनी त्या टीपी स्कीममध्ये ॲक्वायर करणार, नंतर आपल्याला फक्त 50% जमीन परत मिळणार, नंतर तिथं नियोजन होणार, 5 वेगवेगळी नगरं, थोडक्यात छोटी छोटी नगरं होणार आणि त्या नगरांमध्ये आपली 50% जमीन त्याच्यामध्ये जाणार, 50% आपल्याला त्याचा TDR मिळणार वगैरे वगैरे, भरपाई मिळणार, म्हणजे आपलं त्याच्यामध्ये फार मोठा लॉस होणार आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यातले अर्थकारण गणितं मांडली गेली की उद्या समजा 1 एकरामध्ये आपण स्वतः स्कीम राबवली तर आपल्याला त्याच्यात किती पैसे मिळू शकतात. 1 एकरामध्ये 2 अडीच फेसाने 500 फ्लॅट होतात साधारण अडीच फेसाने म्हाडाच्या हिशोबाने. मग त्या अडीच फेसाप्रमाणे इथले रेट काय आहेत, त्याच्यात आपल्याला किती मिळू शकतात आणि टीपी स्कीममध्ये आपल्याला जमिनीचे किती भाव वाढणार, आपल्याला किती पदरात पडणार, हे गणित ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस त्यांना समजलं की हा सगळा आतबट्ट्याचा व्यवहार आहे, आपल्याला आवळा देऊन ते कोहळा काढणार आहेत. हे सगळं लक्षात आल्यावरती ग्रामस्थांचे डोळे उघडले. त्यांनी सांगितलं टीपी स्कीम कोणत्याही परिस्थितीत आम्हाला नको. आणि शेवटी ज्यावेळेस त्यांनी आक्रमक भूमिका घेतली, आसूड उगारला, त्यावेळेस मात्र महापालिका आयुक्तांना त्यांचा निर्णय मागे घ्यावा लागला. आता येणारी त्यांची जी महापालिकेची प्रशासकीय राजवटीमधली जनरल बॉडी, जनरल बॉडी म्हणजे सर्वसाधारण सभा, सर्वसाधारण सभेचे यापूर्वी सर्वसाधारण सभा म्हणजे नगरसेवक, 128 नगरसेवकांची सभा असायची. आता तिथे महापालिका आयुक्तच महापौर, तेच आयुक्त आणि त्यांचे बाकीचे अधिकारी त्यांचं ऐकणारे ते सगळे सदस्य, अशी जनरल बॉडी मीटिंग. त्याच्यामध्ये ते कदाचित येत्या मंगळवारी तसा निर्णय घेतील की टीपी स्कीम रद्द करायची म्हणून. जोपर्यंत रद्द करणार नाही तोपर्यंत ग्रामस्थ सुद्धा स्वस्थ बसणार नाही. या विषयाला सगळ्या वर्तमानपत्रांनी अगदी ठळक प्रसिद्धी दिलेली आहे. प्रामुख्याने आपण PCB टुडेने सुद्धा ह्या गोष्टीचा अगदी सखोलपणे फॉलोअप घेतला होता, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या, त्यांचं मत, त्यांची बाजू ही आली पाहिजे.
म्हणून तिथे प्रत्यक्ष त्यांच्या ज्या ज्या मिटिंग झाल्या त्या मिटिंगचे इतिवृत्तांत सगळा दिला, लोकांच्या प्रतिक्रिया दिला, त्यांनी त्याची दखल घेतली होती. लोकमतने ह्या विषयाचा चांगला फॉलोअप घेतला होता. त्यांनी ह्या विषयाला ग्रामस्थांच्या एकजुटीपुढे महापालिका प्रशासन चुकले, चिखली पाठोपाठ चऱ्होलीतील नगररचना योजना स्थगित अशा पद्धतीने छानपैकी भरपूर मोठी बातमी दिलेली आहे. सकाळी सुरुवातीला या विषयावरती काहीच दिलं नव्हतं, परंतु आता चऱ्होली टीपी अखेर स्थगित अशी मेन लीड सकाळने केलेली आहे. सकाळला सुद्धा त्याचं महत्त्व समजलं. भूमिपुत्रांना न्याय, कार्यवाही स्थगितीबाबत प्रशासनाचे स्पष्टीकरण, आमदार लांडगेंच्या पाठपुराव्याला यश असं सकाळने म्हटलेलं आहे. म्हणजे लोकमतनी सकाळने दोघांनी छानपैकी कव्हर केली. नंतर आपण पुढारीने सुद्धा या संदर्भामध्ये चऱ्होली टीपी स्कीम स्थगित अशी आतल्या 4 नंबर पानावरती बातमी दिलेली आहे. नंतर प्रभातने सुद्धा या विषयाची टीपी स्कीम रद्द नव्हे, कार्यवाही स्थगित अशी अत्यंत चपकल हेडिंग असलेली बातमी प्रभातने दिलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये महाराष्ट्र टाइम्सने सुद्धा आतल्या पानावरती चऱ्होली टीपी स्कीम तात्पुरती स्थगित अशी तळाला, पानाच्या तळाला ती बातमी दिलेली आहे. नंतर पुढे पुण्यनगरीने सुद्धा पान 3 वरती चऱ्होली टीपी स्कीमला तात्पुरती स्थगिती, वाढत्या विरोधामुळे महापालिकेची तुर्तास माघार, टीपी स्कीम रद्दसाठी सर्वसाधारण सभेच्या ठरावाची मागणी, असं साधारण सगळ्या वर्तमानपत्रांनी ते कव्हर केलेलं आहे. चऱ्होलीकरांच्या एकजुटीचा इथं विजय झालेला आहे. गाव एक झाल्यावरती गाव करेल ते राव करणार नाही अशी म्हण आहे. चऱ्होलीकरांच्या बाबतीमध्ये ते लागू पडते. कुठलेही गावचे वाद असले तर चऱ्होलीकर सगळे एकजुटीने ते वाद मिटवतात. यापूर्वी सुद्धा काही इतर अनेक विषय होते, त्या संदर्भामध्ये चऱ्होलीच्या ग्रामस्थांनी त्यांची एक समिती केली होती, अराजकीय समिती, की कुठलेही विषय असतील तर त्या अराजकीय समितीने त्याच्या संदर्भातला निर्णय द्यायचा. फार सुंदर आहे. म्हणजे चऱ्होलीचं एक गावचं गावपण सुद्धा त्यांनी टिकवलेलं आहे. आधुनिक ह्याची वाटचाल सुद्धा करतायत. त्यामुळे चऱ्होलीकरांचं अभिनंदन. या पुढच्या काळातही गावचं गावपण, गावचं जी आस्था, आपुलकी ही कायम ठेवून चऱ्होलीकर अशाच पद्धतीने राजकारण हे राजकारणाच्या वेळेस, निवडणुकीच्या वेळेस करतात, परंतु असा काही विषय ज्यावेळेस येतो त्यावेळेस चऱ्होलीकर या पद्धतीने एकजूट दाखवतील अशी अपेक्षा करूया आणि चऱ्होलीकरांची टीपी स्कीम कायमची रद्द होईल. चऱ्होलीच्या भागात ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट सुरू आहे ती डेव्हलपमेंट यापेक्षाही डबल स्पीडने आणखीन होईल आणि वाकड, रावेत ह्या भागामध्ये फ्लॅटला जो भाव आहे तोच भाव उद्याच्या काळामध्ये किमान वर्षभराच्या काळामध्ये चऱ्होलीमध्ये फ्लॅटला मिळेल. इतकी डेव्हलपमेंट चऱ्होलीची होऊ दे. चऱ्होली सर्व बाजूनी चऱ्होलीचा असा बेस्टपैकी विकास व्हावा. कारण लोहगाव विमानतळ तिथून तुमचा 25-30 मिनिटावरती आहे, हे चऱ्होली मध्यावरती आहे. त्याच्यामुळे भौगोलिकदृष्ट्या ते जर आपण पाहिलं, त्याशिवाय देहुआ आळंदीच्या पंचक्रोशी, आळंदीच्या सहवासामध्ये चऱ्होली आहे. इंद्रायणी नदीसारखी नदी संपूर्ण ह्याच्या परिसरामध्ये आहे. बागायतदारांचं गाव संपूर्ण पुणे शहराला तरकारी म्हणजे भाजीपाला पुरवणारं, ताजा भाजीपाला पुरवणारं चऱ्होली गाव इतकं सुंदर गाव आहे. गावचं गाव पण ते कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त करू. जरी शहरीकरण झालं, जरी उद्या टीपी स्कीम सारख्या आणखी काही स्कीम आल्या तरी गावचं गाव पण हरवू नये आणि ते कायम राहावं या निमित्ताने ती अपेक्षा व्यक्त करू. चरोलीकर, तुमचं अभिनंदन. धन्यवाद.